स्वागत आहे तुमचं मंदिर यात्रा विथ निकुराज या चॅनलवर. आजचा विषय अत्यंत महत्त्वाचा आहे. संक्रांत आणि एकादशी एकाच दिवशी आल्यास पूजा कशी करावी, पूजा कोणाची करावी, उपवास कोणाचा धरावा, दान जप नियम कसे पाळावेत. संक्रांत आणि एकादशी ही दोन्ही महत्त्वाची. एकादशी श्री विष्णूंचा अत्यंत प्रिय दिवस. या दिवशी उपवास, नामस्मरण, व्रत केल्याने पापांचा नाश होतो आणि मोक्षप्राप्तीचा मार्ग खुला होतो. संक्रांत सूर्यदेवाचा विशेष दिवस. सूर्य एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करतो. दान, पुण्य, कर्म, स्नान यांचा फार महत्त्व असतो. जेव्हा हे दोन्ही पवित्र दिवस एकत्र येतात तेव्हा तो दिवस महापुण्यदायी मानला जातो. शास्त्रानुसार प्राधान्य कोणाला द्यायचे? एकादशीचा उपवास कधीही सोडू नये. म्हणजेच उपवास एकादशीचा, पूजा श्री विष्णू किंवा विठ्ठलांची, संक्रांतची दानपुण्य एकादशीचे नियम पाळून. सकाळची पूजा कशी करावी? ब्रह्ममुहूर्त स्नान. सूर्योदयापूर्वी उठून तीर्थस्नान किंवा घरच्या पाण्यात ओम नमो भगवते वासुदेवाय जप करत स्नान करावे. सूर्यदेवांना अर्घ्य द्यावे. तांब्यांच्या लोटात पाणी, हळद, कुंकू, तांदूळ घालावे. सूर्यदेवांना अर्घ्य द्या. म्हणा ओम सूर्याय नमः. देवघरात एकादशी पूजा. देवघर स्वच्छ करून श्री विठ्ठल, श्री विष्णूची प्रतिमा ठेवा. अर्पण करा तुळशीपत्र, फळे, पाणी. तसेच तांदूळ, गहू, अन्न अर्पण करू नये. एकादशी व्रत कसे करावे? निर्जळ किंवा फलाहार उपवास, दिवसभर नामस्मरण, गीता वाचन, भजन. संक्रांत असूनही तिळाचा लाडू, खिचडी, अन्न खाऊ नये. द्वादशीपर्यंत थांबावे. संक्रांतचे दान कसे करावे? दान जरूर करा, पण एकादशीच्या मर्यादेत. दानासाठी योग्य वस्तू तीळ, वस्त्र, तांब्यांचे भांडे, दक्षिणा, गूळ. दान करताना म्हणा, ईद दान श्री विष्णू प्रित्यर्थ. या दिवशी केस कापू नये, तेल लावू नये, तळलेले पदार्थ, खिचडी, पुरणपोळी, भांडण, राग, अपशब्द हे टाळावे. संध्याकाळची विशेष आरती करावे. संध्याकाळी तुपाचा दिवा लावावा. विठ्ठल तसेच श्री विष्णूची आरती म्हणावी. शेवट प्रार्थना करावी, हे पांडुरंगा, या संक्रांत एकादशीच्या पवित्र योगाने आमच्या घरात सुख, समाधान, आरोग्य आणि भक्ती नांदू दे. लक्षात ठेवा, उपवास म्हणजेच एकादशीचा, दान पुण्य हे संक्रांतचे, मन, वाणी, कृती हे शुद्ध असावी. अशा प्रकारे पूजा करावे. अशा प्रकारे पूजा केल्यास पितृदोष शांती होते, धनलाभ होतो, विष्णू कृपा राहते, विठ्ठलाची कृपा निश्चित मिळते. जर ही माहिती आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.